नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. नांदुरा ठाणेदार श्री विलास पाटील यांची दमदार कामगिरी ची चर्चा नांदुरा शहरामध्ये होत आहे. आज दिनांक 17 जून 2025 रोजी मिळालेल्या गुप्त माहितीवरून गांधी चौक, नांदुरा येथे आरोपी नामे देविदास नामदेव पुदाके, वय 62 वर्ष, राहणार पोळावेस, नांदुरा याचे विरुद्ध महाराष्ट्र जुगार कायद्यांतर्गत कारवाई करून आरोपीचे ताब्यातून नगदी व जुगाराचे साहित्य एकूण किमती 1175 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. नमूद आरोपी विरुद्ध पोलीस स्टेशन नांदुरा येथे महाराष्ट्र जुगार कायदा कलम 12 ए प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक श्री विलास पाटील यांचे सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे स फौ मिलिंद जवंजाळ, पो का विनायक मानकर, पो का रवींद्र झगरे यांनी केली आहे. तसेच तार चोरीचे गुन्ह्यातील आरोपीला मिळाला 3 दिवस पीसीआर मिळून आला. दिनांक जून 15, 2025 रोजी नांदुरा पोलिसांद्वारे करण्यात आलेल्या कारवाईदरम्यान एमएसईबीचे विद्युत तार मुद्देमाल जप्ती प्रकरणी अटक करण्यात आलेला आरोपी नामे शेख मुख्तार शेख निसार खाटीक, राहणार कुरेशी नगर, नांदुरा याचा माननीय न्यायालयाने एकूण 3 दिवस पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केलेला असून आरोपीकडून सदर विद्युत तार चोरी संबंधाने विचारपूस दरम्यान गुन्ह्याचे तपासामध्ये अधिक आरोपीचे नाव निष्पन्न झाले असून लवकरच इतर सुद्धा आरोपीचा शोध घेऊन अटकेची कारवाई करण्यात येणार आहे व त्याचप्रमाणे इतर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये घडलेल्या विद्युत तार चोरीचे गुन्हे सुद्धा उघडकीस येण्याची शक्यता आहे.